हाय हॅलो नमस्कार सर्वांना. आज आपण पाहणार आहोत टेपची मापं कशी घ्यायची, म्हणजेच ब्लाऊज कटिंगसाठी आपल्याला जे मापं लागतात, आपण ब्लाऊजची मापं घेतो आणि मापं टाकतो, ते आपण कशी घ्यायची तेच पाहणार आहोत. तर हे बघा, इथं अशा पद्धतीचा टेप असतो, एक इंच दोन इंच एक दोन असे आकडे दिलेले असतात, ते एक इंच दोन इंच असे पद्धतीने मोजले जातात. तिथं आहे अर्धा इंच, म्हणजेच चार चार रेषा गेल्या, पाचवी रेष आली की लगेच म्हणजेच अर्धा इंच अशा पद्धतीने. आणि बघा पाव इंच, एक इंच, दो दीड इंच, पावणे दोन इंच, दोन इंच, म्हणजे दोन इंचाच्या जे अलीकडे रेषा असते किंवा एक इंचाच्या अलीकडे रेषा असते ते त्याला म्हणतात पावणे दोन इंच, म्हणजे दोन इंचाला कमी रेषाला पावणे दोन इंच, दोन इंच आणि दोन इंचाच्या पुढं दोन इंच रेषा असल्या तर त्याला म्हणतात सव्वा दोन इंच, अडीच इंच, तीन इंच, चार इंच, हे अशा पद्धतीने टेपची मापं घेतली जातात. तर हे बघा, आणि त्याच्या जे पाठीमागची साईज असते त्याच्या वरच्या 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 बाजूने आपल्याला पण दिलेलं असतं एक इंच, दोन इंच, तीन इंच अशा पद्धतीने. नंतर आपण बरोबर असेल आहे का ते पण पाहूया. ठीक आहे, बघू. हे बघा, वरचं आणि खालचे बरोबर इंच असे एक इंच दोन इंच असे दिलेले असतात, तर आपण खालच्या बा बाजूने पण मोजू शकतो. आणि जे ते खाल त्याच्या पण खालच्या म्हणजे खालचे जे बाजूला खाली दिलेलं असतं ते आहे छोट्या छोट्या अक्षरामध्ये, बघा अशा पद्धतीने. तर ते आपल्याला एक एक पॉईंट दोन पॉईंट किंवा एक इंच सेंटीमीटर दोन सेंटीमीटर अशा पद्धतीने म्हटलं जातं त्याला असे. आणि एक बघा, हे बरोबर पूर्ण आकड्यापर्यंतपासून ते शंभर आकड्या एकपासून ते शंभरपर्यंत जे आकडा जातो एक पॉईंट दोन पॉईंट शंभर पॉईंटपर्यंत, तर ते त्याला एक मीटर असं म्हणतात. जेणेकरून आपल्याला एक मीटर अस्तर आणायचं असेल किंवा तर ते आपल्याला कट करून देतात, पण आपल्याला त्याच्यातलं आपल्याला ऐंशी पॉईंटच वापरायचं असेल तर आपल्याला एक मीटर हे हे आपल्याला असे एक मीटरचा एक मी एक ऐंशी शंभर पॉईंटचा एक मीटर असा मिळत असतो. तर मोठ्या मापाला आपल्याला एक मीटर अस्तर लागत असतो, तर ते आपल्याला एक मीटर असं मोजलं जातं. किंवा आपण दोन मीटर तीन मीटर आणलं त्याच्यातलं आपल्याला एक मीटर काढायचं असेल तर आपण शंभर पॉईंट म्हणजेच एक मीटर आपण काढलं, त्याला आपण एक मीटर असं म्हणतो. नंतर साडीच्या वगैरे सहा वार साडी, नऊवार साडी आपल्याला एक वार साडी अशी मोजायची असेल तर त्याचे आपल्याला आपण शंभर पॉईंट म्हणजेच एक मीटर अशा पद्धतीने आपण साडी पण मोजू शकतो. आणि हे बघा, ऐंशी पॉईंट, सत्तर पॉईंट, नव्वद पॉईंट ह्या अशा पद्धतीने आपण घेत असतो. ते छोट्या मापच्या मापाच्या साईजच्या ब्लाऊजला आपण अस्तर घेत असतो, ब्लाऊज पीस पण मोजून घेत असतो. जे ताग्यातून फाडून आणतात दुकानातून ते आपल्याला ब्लाऊज पीस ते मोजून घेत असतो. अशा पद्धतीने आपण टेपचे मापं कशी घ्यायची किंवा ब्लाऊजच्या अस्तरची वगैरे आपण कटिंग करताना मोजून कसं घ्यायचं सेंटीमीटरमध्ये, हे सगळं आपण आज आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला अजून ब्लाऊजचे मापं, टेपचे मापं घेतले पण ब्लाऊजचे मापं कशी घेते आपण आपण या पद्धतीने शिकणार आहोत पुढच्या.